आपल्याला आता पावभाजी बनवायची आहे. त्यासाठी पावभाजीसाठी लागणारे साहित्य: वाटाणा, बटाटा, टोमॅटो, सिमला मिरची, फ्लावर पण घालतात पण आता नाही आहे. तर या सगळ्या भाज्या आपण कुकरला लावून घेऊया. पहिल्या शिजून घेऊया. हे बघा, आता मी कुकरमध्ये सर्व भाज्या घालत टाकते. हे बघा, सगळ्या भाज्या कुकरला घातलेल्या आहे. त्या एखादा मिनिट फ्राय करून घेतल्या. त्यात आता एक ग्लासभर पाणी घालून कुकरला झाकण लावून 3-4 शिट्ट्या होऊ देते. हे बघा, पावभाजी आता मॅशरनी बारीक करून घेते, मॅश करून घेते छानपैकी. एक 2-3 मिनिट लागतात चांगलं बारीक मॅश व्हायला. हे बघा, आता पातेलं गरम करण्यासाठी ठेवते. मॅश झालेला आहे. तेल घालूया. मोहरी घालू. आलं आणि लसूण पेस्ट घालू. कांदा घालूया. चांगला मऊ होईपर्यंत आपण परतून घेऊया. बघा, कांदा आता होत आलाय.
आता आपण मसाले घालूया. मिरची पावडर घालूया, पावभाजी मसाला घालू, सुहानाचा पावभाजी मसाला, थोडी हळद घालू, आता मॅश केलेलं घालूया, भाज्या मॅश केलेलं. हे बघा, आपल्याला पाहिजे तशी ठेवायची घट्ट पातळ. आता मीठ घालूया. चवीनुसार मीठ घालायचं. आपण भाज्या शिजताना पण थोडं मीठ घातलेलं होतं, त्यामुळं आता चवीनुसार घाला. आता शिजू देऊ. कोथिंबीर घालू. हे बघा पावभाजी तयार. हे बघा.